मूवी मी तिथे लिहिलं आहे की मराठीतली पहिली सेवन डी फिल्म आहे. सेवन डी किंवा नाईन्टी नाईन डी म्हणा, कारण फिल्म फक्त पाहतो ऐकतो असं नाही, तर फिल्म आपण स्मेल करतो. अ, समुद्राचा वारा आपल्या केसांमधून जातो. अ, त्या प्रत्येक गोष्टीतली म्हणजे ज्यावेळेला दृष्ट काढून ती टाकते त्यावेळेला त्यातलं चर उडून ते धूरसुद्धा आपल्या नाकात जातो. आणि हे सगळं असं आहे की एक अमेझिंग एक्सपिरियन्स आहे हा, लाईफ टाईम घेण्यासारखा एक्सपिरियन्स आणि फक्त थिएटरमध्ये घेण्यासारखा आहे. हे मी बेट लावून सांगतो की थिएटरमध्ये एक्सपिरियन्स घेण्यासारखीच फिल्म आहे ही. आणि मी असं म्हटलं की खूप खर्चिक फिल्म आहे, म्हणजे ॲज इन प्रोडक्शन व्हॅल्यू, निर्मिती मूल्य म्हणून खर्चिक आहेत, पण ती यासाठी खर्चिक आहे की ही फिल्म तुम्ही पाहिलीत की तुम्हाला उद्याच्या उद्या कोकणात जावंसं वाटेल, इतकी सुंदर फिल्म आहे. त्यामुळे प्लीज बघा आणि आपल्या घरच्या कच्च्या बच्चांना, ज्यांच्याबरोबर तुम्ही तुमची उन्हाळ्याची सुट्टी कधीतरी एक दिवस तरी एन्जॉय केली असेल ना, त्यांना घेऊन सोबत जा. काय मजा येईल माहिती आहे फिल्म बघायला.
काय जबरदस्त सिनेमा केलाय. मराठीतलं पुढचं पाऊल आहे हा सिनेमा. म्हणजे जबरदस्त गाणी, जबरदस्त शूट आणि ह्या सगळ्या पलीकडे तुम्हाला सांगतो, अ, मैत्री आहे, प्रेम आहे, नाती आहेत, अ, हसायला येतं, रडायला येतं, खूप आतून गुदगुल काय काय होतं मी तुम्हाला सांगतो. प्लीज प्लीज हा सिनेमा बघा. आपलं नशीब आहे की हा सिनेमा आपण हयात असताना. प्लीज प्लीज हा सिनेमा बघा यार, पर्सनल रिक्वेस्ट.
नमस्कार. अ, April May नव्याण्णव आत्ताच फिल्म बघितले आणि काय सांगू, मी अजूनही माझ्या लहानपणीच्या आठवणीमध्येच रमलेली आहे. अ, मी सगळ्यांना खरंच सांगेन, खरंच नेहमी सगळेजण सांगतात फिल्म नक्की बघा, खूप छान आहे वगैरे वगैरे वगैरे, पण खरंच अ, मनापासनं बनवलेली फिल्म आहे, खूप गोड फिल्म आहे अ, आणि मुलांनी सगळ्यांनीच खूप कमाल काम केलेलं आहे. अ, आणि गावातल्या आठवणींना, ॲक्च्युली गावातल्या आठवणींना उजाळा देणारी फिल्म आहे. अ, लहान मुलांनी पाहावी की कशी अ, मजा सगळेजण त्यांच्या लहानपणी करायचे. आत्ता सोशल मीडिया आणि या एकदम अ, धकाधकीच्या जीवनामध्ये अ, आपण खऱ्या सुट्ट्यांची मजा कुठेतरी मिस करतोय आणि ती मजा काय असते हे खरंच जर काय बघायचं असेल आणि पुन्हा जगायचं असेल तर ही फिल्म नक्की फक्त थिएटरमध्ये जाऊन बघा. खूप खूप शुभेच्छा.
अ, फार सुंदर, अप्रतिम, अ, काय म्हणतो त्याला, सगळे आपल्या अ, भावना, आपल्या बालपणीचे सगळे दिवस आठवतात, <clears throat> लहानपणीचे, आणि ते मोमेंट्स आठवतात आणि परत परत आपल्या भावना, आपले काय म्हणतो त्याला, जे बेसिक जे अ, लागेबांधे आहेत ना, याची फार आठवण येते आणि परत कुठेतरी त्या मुळाकडे जावं असं वाटतं सिनेमा पाहून. अ, अप्रतिम सिनेमा आणि फारच आनंद होतोय की अ, परत हा सिनेमा अत्यंत ग्लोबल आणि इंटरनॅशनल क्वालिटीचा झालेला आहे. म्हणजे भाषा मराठी निमित्त आहे पण सिनेमा बोलतो, त्यामुळे अ, हा खूप ग्लोबल सिनेमा आहे आणि काय उत्तम एक्झिक्युशन सगळ्यांनी केलेलं आहे. अ, रोहन, त्याच्या टीमनी, मुलांनी मुलांनी अप्रतिम काम केलं आहे आणि सगळ्यांनी पाहावा असा सिनेमा आहे आणि हा घर करून राहील मनात फॉर शुअर. Thank you.
हाय, मी सायली संजीव आणि आत्ताच एप्रिल मे नव्याण्णव हा सिनेमा बघितलाय. खूप नॉस्टॅल्जिक, खूप भारी वाटतंय. अं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिस केल्यासारखं वाटतंय. आता असं वाटतंय की का लहान नाही होत, का पुन्हा ते दिवस येऊ शकत नाही. त्यामुळे thank you so much Rohan sir. इतका गोड सिनेमा आणि आपल्या सगळ्यांच्याच इतक्या हृदयाच्या जवळचा सिनेमा तुम्ही आम्हाला आज दाखवलात आणि हा सिनेमा बनवणाऱ्यांचं खरंच मनापासून कौतुक, आभार. अ, सगळे या सिनेमाच्या पाठीशी जे खंबीरपणे उभे राहिले त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार, कारण अशा सिनेमांची गरज आहे. खूप बरं वाटलं, खूप मनापासून बरं वाटलं. अ, अशी कलाकृती बघितल्यानंतर इतकं आनंदाने भरून येतं, मन भरून येतं आणि अ, डोळे पाणावलेले असले तरी खूप चेहऱ्यावर सगळ्यांच्या स्माईल होतं, सगळ्यांना ते दिवस आठवत होते. सो सगळे नाईन्टीजचे मुलं आणि अ, सगळ्यांच्याच जवळचा सिनेमा आहे. प्लीज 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 तेवीस मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला दिसणार आहे एप्रिल मे नव्याण्णव. कोणीही हा सिनेमा मिस करू नका. खूप मनापासून सांगते, अतिशय सुंदर सिनेमा आहे. रोहन मापुसकर यांनी याचं दिग्दर्शन, लेखन केलेलं आहे. अप्रतिम सिनेमा आहे. हा चुकवला तर तुम्ही तुमच्या तुमचे ते उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिस कराल खूप. नक्की हा सिनेमा बघा. सगळ्यांच्या कामांबद्दल मी काही सांगणार नाही, अप्रतिम कामं केलेली आहे. सगळे गोड मुलं आहेत, सगळ्यांनी खूप छान काम केलं आहे. प्लीज बघा नक्की नक्की तुमच्या जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात एप्रिल मे नव्याण्णव, तेवीस मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
हॅलो, नमस्कार. अ, एप्रिल मे नव्याण्णव अ, तुम्हाला नॉस्टॅल्जिक करणारे तुम्हाला नॉस्टॅल्जिक करणारा सगळा अनुभव आहे. अ, मी असं म्हणेन की जे जे आत्ता ज्यांच्या ज्यांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि जे कोकणात जाऊ शकत नाही आहेत त्यांनी तरी ही फिल्म हमखास बघाच, कारण तुम्हाला तुमच्या बालपणाची एक आठवण करून देते ही फिल्म. आणि अ, मैत्री कशी असावी, ती किती घट्ट असावी आणि त्या काळात ती कशी असायची, कारण आज सगळ्यांच्या हातात मोबाईल आलेले आहेत, त्यामुळे आपण सगळी मैत्रीसुद्धा मोबाईलद्वारेच अ, व्यक्त होतो मित्रांकडे, अ, जे फार चुकीचं आहे असं वाटतं. आणि ते सगळे इतकी घट्ट मैत्री आणि मग अ, खरी फिल्म आहे, खूप सच्ची फिल्म आहे, अ, खूप अत्यंत ऑनेस्ट अटेम्प्ट आहे आणि अ, म्हणूनच मला असं वाटतं की फिल्म प्रत्येकाने बघावी.
जे जे कोकणात जाऊ शकत नाही आहेत त्यांनी तर बघाच, जे कोकणात गेलेले आहेत त्यांनी काय काय करता येईल यासाठी बघा. आणि कोकण ज्या पद्धतीनं शूट केलेलं आहे, तिथल्या छोट्या छोट्या सगळ्या पद्धती, वस्तू, हे इतकं कमाल ऑथेंटिक दाखवलेलं आहे सगळं. आणि मराठी फिल्म्सना पुन्हा एक खूप छान काळ आलेला आहे. खूप दोन चांगल्या फिल्म्स आत्ता चालू आहेत, तर या फिल्मला पण अनेक अनेक शुभेच्छा. या संपूर्ण टीमला माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.